नमस्कार मित्रांनो, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला माहीत असेल उद्या 6 जून रोजी पेठनाका या ठिकाणी एक ओपन bailgada शर्यत मैदान वनसिकेसरी मैदान मित्रांनो पार पडणार होतं. आणि आपण आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे देखील MM नानांच्या म्हणण्यानुसार मित्रांनो त्या ठिकाणी जर नैसर्गिक आपत्ती काय आली, पावसाची काय अडचण झाली तर नियोजनामध्ये बदल होऊ शकते अशा पद्धतीचं MM नानांनी मित्रांनो कालच अपडेट दिली होती. त्याच संदर्भात आता नवीन एक अपडेट मित्रांनो आलेली आहे, ती म्हणजे उद्याचं होणार आहे 6 जूनचं ओपन bailgada शर्यत मैदान हे मित्रांनो पेठनाकाच्या फाटीवरती होणार नाही, तर ते अमरापूर फाटीवरती होणार आहे. ही सर्व bailgada मालक चालक यांनी मित्रांनो याची दक्षता घ्यावी. अमरापूर फाटी सांगली या ठिकाणी हे पेठनाका येथं होणारं ओपनचं मैदान उद्याचं त्या फाटीवरती मित्रांनो होणार आहे, याची दक्षता घ्या. आणि आदतचं जे मैदान आहे ते पेठनाका या ठिकाणीच होणार आहे असं नानांनी मित्रांनो सांगितलेलं आहे. त्याची तारीख देखील थोड्या दिवसातच आपल्याला कळवली जाणार आहे. तर महत्त्वपूर्ण अपडेट म्हणजे bailgada मालकांसाठीच मित्रांनो की उद्याचे होणारं मैदान हे पेठनाका फाटीवरती होणार नाही, तर तेच पेठनाका वनकेसरी मैदान हे अमरापूर फाटीवरती, सांगली अमरापूर फाटीवरती मित्रांनो होणार आहे. त्या ठिकाणी कसल्याही पद्धतीचं पावसाची मित्रांनो अडचण नाही आहे. तर सगळ्यांनी हा व्हिडिओ आणि ही अपडेट आपल्या परीनं मित्रांनो प्रत्येकापर्यंत पोहोचवा. प्रत्येक bailgada मालकापर्यंत ही मित्रांनो अपडेट पोहोचली पाहिजे. धन्यवाद.